सांगलीमध्ये लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्यावतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणपतराव हरबाडे कॉलेज परिसरामध्ये लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष राजीव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा पार पडला. याप्रसंगी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शांतीनाथ कांते, सचिव सुहास पाटील, संचालक भालचंद्र पाटील, मुंबईतील सामाजिक कार्यकर्त्या शौमिका नाडकर्णी, रवींद्र माणगावे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या एन सी सी विद्यार्थ्यांकडून संचलन करत मानवंदना देण्यात आली. तसेच यावेळी रवींद्र मानगावे आणि शमिका नाडकर्णी यांच्या माध्यमातून लठ्ठे एज्युकेशन संस्थेच्या डिजिटल क्लासरूमसाठी मिळालेल्या अडतीस डिजिटल पॅनलचे उद्घाटन देखील पार पडले.
मोठा असा हा ही कंपनी आहे, जी कंपनी आपल्या सर्व विधानसभा ज्या आहेत भारतातल्या, ऑलमोस्ट जवळजवळ सगळ्या विधानसभाच्या इमारतीच्या देखभालीचं काम करतात, संसदेच्या देखभालीचं काम करतात. तर असे गायकवाड साहेब यांनी विषमुक्त शेती हा अभियान चालू केलेला आहे. सुदैवानं श्री लठ्ठे साहेबांनी सुद्धा त्याला त्यांचा विषय तोच आहे, विषय विषमुक्त शेती. आणि गायकवाड सरांनी त्यावेळेला प्रॉमिस केलेला आहे की तुमच्याकडून जेवढी मुलं या याच्यात पास होतील, तुमचं जे ॲग्रिकल्चरल डिप्लोमा कॉलेज आहे त्या सर्व मुलांना नोकरी, अत्यंत चांगल्या पगाराची नोकरी द्यायची जबाबदारी माझी राहील. इथून पुढं जी कोण मुलं असतील त्या सर्व मुलांना तुम्ही माझ्याकडे पाठवून द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याकडे सुद्धा अनेक निरनिराळे डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटची मी माहिती त्यांच्याशी बोललो, चर्चा केली. त्यानंतर ती सुद्धा त्यांनी आपल्या त्या अनेक असे खास विषय घेऊन जी मुलं पास होतील त्या सर्वांना तुम्ही आमच्याकडे पाठवून द्या, त्यांच्या जाव त्यांच्या नोकरीचा प्रश्न मी सोडवायला तयार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर या निमित्तानं मी त्यांचेही आभार मानतो. आपण सर्वजण या कार्यक्रमात आणि माझं थोडंसं लांबलेलं भाषण, थोडी चुळबुळ मला आता लक्षात आली आहे.
परंतु या सर्व गोष्टीची या संस्थेचा सचिव म्हणून मला असं वाटतंय की आपल्या सर्वांनाही माहिती असावी, म्हणून मी या गोष्टी इथं सर्व उल्लेख केलेल्या आहेत. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.